नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आपल्या पिल्लांना वॅक्सिन देणार आहोत Fowl pox. तर EV पॉक्ससुद्धा त्याला बोललं जातं. तर आणि आपल्या भाषेमध्ये त्याला देवी रोग किंवा चेतक किंवा माता अशा प्रकारे रोगांना नावे आहेत आपल्या भाषेमध्ये. तर आता आपण त्यांना वॅक्सिन देणार आहोत फाऊल पॉक्सची. 0.2 ml, 0.2 असं आपण देणार आहोत. तर कशा प्रकारे आपण वॅक्सिन करणार आहोत आणि कसं त्याच्यावर आपल्याला उपाय आहेत, गावठी उपाय आहेत, मेडिसिन कोणत्या आहेत, तर त्या सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला पाहूया कशा प्रकारे आपण पूर्ण वॅक्सिन करतो. आणि मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत जा, तेव्हाच तुम्हाला पूर्ण माहिती त्याच्यामध्ये आपल्याला उपाय कोणत्या प्रकारे करता येईल देवी रोगावर किंवा फाऊल पॉक्सवर, तर ते सर्व मी तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला. तर मित्रांनो, ही बघा फाऊल पॉक्सची 1000 पक्ष्यांची वॅक्सिन आहे. तर इकडे जवळ घे, हे बघा, ही फाऊल पॉक्सची 1000 पिल्लांची आहे आणि हे डायल्यूट वॉटर आहे. आता आपण त्यांना सिरिंज घेतलेल्या आहेत 0.2 देण्यासाठी आणि इथे थंड पाणी घेतलेलं आहे, कारण की आपलं मेडिसिन पूर्ण अशा प्रकारे थंड राहिलं पाहिजे. तर आता आपण मिक्स करून घेऊ पूर्ण वॅक्सिन. तर हे बघा, पहिलं आपल्याला हे काढायचं आहे. आणि मित्रांनो, मी हँडग्लोव्ज घातले आहेत. हे बघा मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये काढून घेतलं आहे. तर आता पूर्ण डायल्यूट वॉटरमध्ये टाकणार आहोत आपण. तर असे पूर्ण आता टाकून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा डायल्यूट वॉटरमध्ये आपण वॅक्सिन मिक्स केल्यानंतर आपल्याला जास्त हलवायचं नाही आहे, अशा प्रकारे हलवायचं आहे. हे बघा, तर आता आपलं वॅक्सिन मिक्स झालेलं आहे. आपण थंड करण्यासाठी ठेवून देऊ आणि आता पिल्लं पकडू आणि त्यांना वॅक्सिन देण्याचं काम सुरू करू. तर मित्रांनो, हे बघा, ही पिल्लं आपण आता वॅक्सिन करायला घेतलं आहे. आता इथे आपली वॅक्सिन आहे, ही पिल्लं आहेत आणि हा इंजेक्शन आहे. तर हा फोकस नाही होत बरोबर. तर याच्यामध्ये 0.2 रेषा फक्त आपल्याला द्यायच्या आहेत. तर तुम्हाला थोड्या वेळात दाखवून कसं काय देताना आता. तर चला आता पूर्ण वॅक्सिन करून घेऊया पिल्लांना आपण फाऊल पॉक्सची. तर हे बघा मित्रांनो सिरिंज, आता आपण या पंखामध्ये देणार आहोत. जसे R2Bचे आपण वॅक्सिन करतो तशाच प्रकारे यांनासुद्धा वॅक्सिन द्यायचं आहे. तर इथे रेषा दिसत असतील, तर अशा प्रकारे आपल्याला पिल्लांच्या याच्यामध्ये घुसवायचं आहे आणि फक्त 2 रेषा द्यायच्या आहेत, इथे दिसत आहेत.
आता याला झालेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण वॅक्सिन आता एकाला झालेला आहे. हे बघा, आपण इथे कंप्लीट पंखामध्ये वॅक्सिन देतो आहे. 0.2 असं द्यायचं आहे वॅक्सिन. हे बघा, या पिल्लाला आता झालं एकदम व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण सर्व पिल्लांना वॅक्सिन Fowl pox देणार आहोत. आणि तुम्ही सिरेंज बघत असाल, इथे पूर्ण रेषा दिसते, 1 2 फक्त रेषा देतो आहे आपण. अशा प्रकारे 2-2 रेषा देतो आहे प्रत्येक पिल्लाला. तर अशा प्रकारे आपल्याला, आणि मित्रांनो वॅक्सिन थंड राहिली पाहिजे. तर आपण थोडं 5 ते 10 पिल्लं दिली का पुन्हा आपण सिरिंज भरून त्याच्यामध्ये पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये ठेवून देणार. तर हे बघा, तर अशा प्रकारे पूर्ण वॅक्सिन आपण करून घेऊ. तुम्हाला आता इथे मी रेषा दाखवतो. दीदी इथं दाखव. हे बघा, इथं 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 घे. अच्छा, हे बघ, इथे आपल्याला एक रेषा आहे, इथे कंप्लीट 2 रेषा द्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा 2 प्रकारे रेषा द्यायच्या आहेत. राहू दे. तर हे बघा, आता इथे पूर्ण दाखव, रेषा दाखव पूर्ण 2. हे बघा, आपल्याला दिसतंय. तर 2 रेषा फक्त द्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण 2 रेषा दिलेल्या आहेत. असं 0.2 द्यायचा आपल्याला पिल्लांना. आणि पिल्लांची तुम्ही क्वालिटी बघा, हा व्हाईट कलरचा आहे, खूप छान असा आहे. आणि इथे सुद्धा पिल्लं आहेत, इथे दाखव तिथे. हे बघा, हे पिल्लं आपण घेतलेले आहेत. आता पूर्ण यांना वॅक्सिन करून घेणार आहोत. तर दाखवतो अजून कशा प्रकारे मित्रांनो द्यायचं वॅक्सिन. तर आपल्याला 42व्या दिवशी कंप्लीट वॅक्सिन द्यायचं आहे, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे Fowl poxचा प्रॉब्लेम आपल्यामध्ये येणार नाही, देवी रोगाचा प्रॉब्लेम. तर अशा प्रकारे आपल्याला द्यायचं आहे.
स्टार्ट.
तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला द्यायचं आहे वॅक्सिन. तुम्ही पिल्लांची क्वालिटी बघा. हे बघा, हा सुद्धा आहे, ही तलंग आहे, खूप छान अशी तलंग आहे. कलर बघा किती भारी आहे, खूप सुंदर अशी पाहू शकता तुम्ही. घे, चला आता वरून.
स्टार्ट.
तर मित्रांनो, Fowl pox तुम्ही सुद्धा करत जा. Fowl pox आपल्याला फायदा म्हणजे वॅक्सिन केल्यानं तुमच्या कोंबड्यांच्या इथे देवीरोग, चेतक, माता अशा प्रकारे कुठल्याही प्रकारचा रोग येणार नाही. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा वॅक्सिन करत जा. आणि याच्यावर उपायसुद्धा आहे. देवी रोग झालेला आहे त्याच्यावर आपण तुम्हाला उपायसुद्धा मी सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण तुम्हाला मी याच्यामध्ये व्हिडिओमध्ये फोटो दाखवीन कशा प्रकारे देवी रोग असतो आणि त्यांना काय काय आपण उपाय केले पाहिजेत. तर सर्वात प्रथम त्यांना आपण वॅक्सीन तर करा. ज्यांना वॅक्सीन अवेलेबल होत नसेल किंवा काही जमत नसेल तर ज्यांच्या पिल्लांना देवी रोग म्हणजे आता फोटो मी दाखवेन त्याप्रमाणे जर होत असेल तर तुम्ही त्यांना पहिल्यांदा कुठल्याही प्रकारचं अँटीबायोटिक मेडिसिन तुम्ही द्या. कुठल्याही प्रकारचा अँटीबायोटिक जमेल, म्हणजे त्याचं एक प्रकारे टेट्रासायक्लिन, लेक्झिन पावडर, न्यूडॉक्स फोर्ट अशा प्रकारे जे आहेत किंवा इंड्रुसियन BH हे सुद्धा तुम्ही देऊ शकता अँटीबायोटिक म्हणून. तर मित्रांनो, देवीरोग म्हणजे आपला तुम्हाला आता मी पिल्लाला दाखवतो, इकडे द्या. तर इकडे बघा, देवीरोग शक्यतो हे बघा, पहिला पायांवर वगैरे असे इथे फोड वगैरे येतात. आता आपले आलेले नाहीत, तुम्हाला मी ही इमेजेस दाखवीन व्हिडिओमध्ये. तर तेव्हासुद्धा ओळखलं जातं. किंवा पिल्लांच्या तुम्ही इथे पाहू शकता, असं चोचीच्या इथे, डोल्याच्या इथे असं पूर्ण फोडं येतात, इथे तुऱ्याला येतात, काल्याला येतात, असे चोचीच्या पूर्ण, आणि त्यांचे डोलेसुद्धा बंद होतात. तर डोल्यात टाकण्यासाठी ड्रॉप आहे, तो ड्रॉपसुद्धा तुम्हाला मी दाखवतो. आणि त्यांना आपण उपाय म्हणून जे फोड येतात त्याच्यावर आपण उपाय म्हणून एक गावठी उपचारसुद्धा आहे. तर आपल्याला कडुलिंबाचा पाला आहे, कडुलिंबाचा पाल्याचा रस काढायचा आणि हळद आणि आपलं तेल असं ते मिश्रण तयार करून ते मिश्रण तुम्ही 2 ते 3 दिवस ठेवू शकता मिश्रण तयार केलेलं. तर जिथे जिथे फोडं येतील, म्हणजे जिथे पकडा तुम्ही इथे फोडं आहे, इथे इथे असं सर्व भागावर जिथे फोडं येतील तिथे आपल्याला लावायचं आहे. म्हणजे 4 ते 5 दिवस हा उपाय करायचा आहे, त्याच्याने भरपूर असा फरक पडतो. दुसरा उपाय म्हणजे सपट लोशन आपल्या मेडिकल जवळच्या मेडिकलमध्ये भेटतो, लिक्विड फॉर्ममध्ये असतो. तो लोशन आणून त्याचं आपण पीस कोंबडीचा मोठा किंवा आपल्या कानातील एअर्स बड्स असतात ते घेऊन त्याच्या साहाय्याने जिथे फोड येईल त्या ठिकाणी फक्त डोल्यामध्ये घालवायचं नाही आहे, कारण सपट लोशन डोल्यामध्ये खूप त्रास होतो पिल्लांना. तर तुम्हाला जिथे जिथे झालं असेल फोड, पायाला झाले असेल किंवा इथे नाकावर तोंडावर कुठे झालं असेल तिथे लावायचं आहे. शक्यतो इथे डोल्याच्या आजूबाजूला इकडे होतात, तर अशा प्रकारे सर्वकडे लावायचं आहे. असे 4 ते 5 दिवस उपाय केला तर तुमचा नक्कीच Fowl pox बंद होईल, रोग नाहीसा होईल. आणि मित्रांनो, पहिले जे पक्ष्यांना ज्या झालं आहे ते पिल्लं बाजूला घ्यायचे आहेत आणि नंतर त्यांच्यावर उपचार सुरू करायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या फार्ममध्ये धूर करून त्याच्यामध्ये आपला जो उद्दूप असतो आपण देवाला जो करतो त्या प्रकारे कोळसा पेटून त्याच्यावर तो धूप टाकून आपल्या पूर्ण फार्ममध्ये तुम्ही धूर केला ना तरीसुद्धा होत नाही. आणि हे जास्त आपल्याला पसरण्याचं कारण म्हणजे आपण ज्या पिल्लांना Fowl pox झाले असेल ते पिल्लं ज्या ठिकाणी खाद्य खातात, पाणी पितात त्या ठिकाणी लगेच पसरला जातो, म्हणजे झपाट्याने हा रोग पसरतो, सर्व पिल्लांना कोंबड्यांना अशा प्रकारे होतो. आणि मित्रांनो, हा शक्यतो रोग उन्हाळ्यामध्ये येतो. तुमची साफसफाई नसेल किंवा पूर्ण तुम्ही फवारणी करत नसाल अशा ठिकाणी Fowl pox रोग झपाट्यानं वाढतो. तर तुम्ही वॅक्सिन करत जा नियमितप्रमाणे आणि पूर्ण त्यांना अँटीबायोटिक नंतर द्या, आणखीन चांगल्या डोल्यामध्ये ड्रॉप टाका तर ते बरं होतात. तर जे मी उपाय तुम्हाला सांगितले, जे मेडिसिन दाखवणार आहे पूर्ण व्हिडिओमध्ये, तर ते तुम्ही पूर्ण करत जा, म्हणजे तुमचा इथे Fowl pox रोग येणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण कोंबड्यांना पिल्लांना आपण Fowl poxचं इंजेक्शन देणार आहोत. तर मित्रांनो, सिरिंज बघत असाल तर इथे 0.5चा आकडा तुम्हाला दिसतो, हे 0.5 आहे, इथे 0.10, तर आपल्याला 0.2 द्यायचं आहे. इथे पाहत असाल तुम्ही, इथे रेषा आहेत, तर याच्यातल्या आपण फक्त दोनच रेषा देतो म्हणजे 0.2. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला 0.2 द्यायचं आहे. फक्त इथे दिसत असेल, हे बघा, इथे आपण दोन रेषा कंप्लीट दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आपला आता वॅक्सिन करून पूर्ण झालेला आहे. तर हे पूर्ण Fowl poxचं आहे. आता एवढं वॅक्सिन राहिलं आहे, कारण आपल्याकडे 1000 पक्षी नाही आहेत, जेवढे मारायचे होते तेवढे मारले. आणि आता ही वॅक्सिन आपल्याला पूर्ण फेकून द्यायची आहे, हिचा काही फायदा होणार नाही. तर अशा प्रकारे ही वॅक्सिन आपण दिली आहे पूर्ण. इथे सुद्धा तुम्हाला प्रमाण दिसत असेल, डोसचा प्रमाण 0.2 ml पर बर्ड्स असं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण वॅक्सिन हे केलेलं आहे. आणि आता इथे तुम्हाला पिल्लं दाखवतो, हे बघा, म्हणजे आपण आता वॅक्सिन केली आणि सध्या बाजूला यांना वेगळ्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही. तर 42 दिवसाची मित्रांनो ही पिल्लं आहेत, एकदम छान अशी पिल्लं आहेत. क्वालिटी बघा, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. गावठी कोंबडी हीच आपली ओळख. तर इथं खाद्य पाणी वगैरे सर्व ठेवलेलं आहे. आता त्यांना बल्ब वगैरे लावलेला आहे उजेडासाठी. तर पिल्लांची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबर असे आहे, खूप छान अशी झालेली आहे. कंप्लीट 42 दिवसाची पिल्लं आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? व्हिडिओ चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद मित्रांनो. तर बाय बाय.